नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण कंबाईन मेन्स गट ब दोन हजार तेवीसला जो पेपर झालेला आहे त्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये राज्यशास्त्र या विषयावर जे पंधरा प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपण बघणार आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्याच एक्झामला उपयोगी ठरणार आहे. त्यामध्ये कंबाईन कंबाईन पूर्वपरीक्षा असो, मुख्य परीक्षा किंवा सरळ सेवेचे एक्झाम असल्या त्याही एक्झामला उपयोगी ठरतील हे प्रश्न. बघा, पहिला प्रश्न आहे, काँग्रेसच्या तज्ज्ञ समितीबाबत योग्य कथने ओळखा. तर या ठिकाणी तीन कथन दिलेले आहेत, तर आपल्याला योग्य कथन ओळखायचे आहे. पहिला अविधान आहे की आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली. आणि ब विधान दिले आहे, जवाहरलाल नेहरू या समितीचे अध्यक्ष होते. आणि क विधान आहे, के एम मुन्शी या समितीचे समन्वयक होते. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प अ आणि ब हे दोन विधान बरोबर आहेत, तर क विधान हे चुकी, के एम मुन्शी हे त्या समितीच्या याच्यात नव्हते. तर हे दोन्ही विधान महत्त्वाचे आहेत. आठ जुलै एकोणीसशे शेहेचाळीस भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने संविधान सभेसाठी साहित्य तयार करण्याच्या उद्देशाने तज्ज्ञ समिती नेमली आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदानुसार विधानसभेचे सभापती विधानसभेचे सभापती किंवा उपसभापती यांना पदावरून हटवण्याचा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भू भूषवू शकत नाही? तर कोणती अनुच्छेद म्हणजे अनुच्छेद म्हणजेच कलम, कोणत्या कलमानुसार? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे या पर्याय क्रमांक एक, एकशे एक्क्याऐंशी. अनुच्छेद एकशे एक्क्याऐंशी नुसार विधानसभेचे सभापती किंवा उपसभापती यांना पदावरून हटवण्याचा ठराव विचाराधीन असताना ते अध्यक्षपद भूषवू शकत नाही. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, संविधान सभेबाबत योग्य कथने वळगास ओळखायचे आहे आपल्याला संविधान सभे सभेबद्दल. तर संविधान सभा व्यवस्थित करून ठेवायची. संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संविधान सभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली, म्हणजे यांची डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. त्यानंतर आहे एच सी मुखर्जी व व्ही टी कृष्णमाचारी संविधान सभेच्या उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तर हे तिन्ही विधाने या ठिकाणी बरोबर आहेत, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर येईल पर्याय चार, वरील सर्व बरोबर आहेत. त्यानंतरचा प्रश्न, राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालाची नियुक्ती करतात? हा प्रश्न तर आयोगाने पाच सहा वेळा तरी विचारलेला आहे, जसाच्या तसा प्रश्न विचारलेला आहे. राष्ट्रपती कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपालाची नियुक्ती करतात? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय तीन, अनुच्छेद एकशे पंचावन्न. त्यानंतरचा म प्रश्न आहे राज्य मार्गदर्शक तत्वावर आहे.
राज्याच्या नीतिनिर्देशक तत्वामध्ये कोणत्या तत्वाचा समावेश करण्यात आलेला आहे? या ठिकाणी अ, ब आणि क हे तीन विधाने दिलेले आहेत, तर ते आपल्याला ओळखायचे आहे. तर पहिला विधान दिलं आहे, नागरिकांना स्त्री नागरिकांना स्त्री आणि पुरुषांना उपजीविकेची पुरेसे साधन मिळवण्याचा समान अधिकार आहे. स्त्री आणि पुरुष दोघांनाही समान कामासाठी समान वेतन आहे. कामगार स्त्री आणि पुरुष यांचे आरोग्य आणि सामर्थ्य आणि मुलांच्या कोवळ्या वयाचा दुरुपयोग होऊ नये आणि आर्थिक गरजेमुळे नागरिकांना त्यांचे वय किंवा सामर्थ्य यांना न पेलवणारा व्यवसाय करण्यास भाग पाडू नये. तर या ठिकाणी हे तिन्ही पर्याय दिलेले आहेत, ते मार्गदर्शक तत्वामध्ये त्यांचा समावेश आहे. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल पर्याय चार, अ, ब आणि क हे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, कोणत्याही राज्याच्या विधानसभेचे किमान आणि कमाल अनु अनुमत जनसंख्याबळ किती असते? म्हणजे प्रत्येक जे राज्य असतात, राज्याच्या विधानसभेमध्ये कमीत कमी किती आणि जास्तीत जास्त किती सदस्य किंवा सभासद असतात, असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय चार, कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त पाचशेपर्यंत असू शकतात. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न आहे, भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणते अनुच्छेद हे संविधानिक अधिकार किंवा संविधानिक अधिकार किंवा कायदेशीर अधिकार किंवा भाग तीनच्या बाहेरील अधिकाराबाबत अधिकार या बाबतीत संबंधित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे? तर पर्याय वरील सर्व, वरीलपैकी सर्व हे तीनही हे भाग व म्हणजे भाग तीन भाग तीनमध्ये काय आहे? मूलभूत अधिकार आहेत. तर मूलभूत अधिकाराच्या बाहेरचे अधिकार आहेत हे कलम म्हणजे अनुच्छेद दोनशे बासष्ट, अनु अनुच्छेद तीनशे ए आणि अनुच्छेद तीनशे एक. तर मग ह्या ह्या ठिकाणी देण्यात आलेले ज्या अनुच्छेद आहेत हे आपल्याला माहीत पाहिजे. तर अनुच्छेद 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 दोनशे बासष्टमध्ये काय सांगितलं आहे? तर कायद्याने अधिकार दिल्याशिवाय कर न आकारणे हे दोनशे बासष्टमध्ये सांगितलं आहे. तर तीनशे एमध्ये काय सांगितलं आहे? तर कायद्याच्या अधिसत्तेशिवाय व्यक्तीला तिच्या मालमत्तेपासून वंचित केले जाणार नाही हे तीनशे एमध्ये सांगितलं आहे. आणि तीनशे एकमध्ये काय सांगितलं आहे? तर व्यापार, वाणिज्य व आर्थिक व्यवहाराचे स्वातंत्र्य. या तीनशे एकमध्ये काय सांगितलं आहे? व्यापार, वाणिज्य आणि आर्थिक व्यवहाराचे स्वातंत्र्य दिलेलं आहे. तर हे जे दोनशे बासष्ट, तीनशे ए आणि तीनशे एक हे भाग तीनच्या बाहेरील अधिकार आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघूया. स्वातंत्र्य विकास मंडळे स्थापन करण्याची जबाबदारी राज्यपालाची असते. खालीलपैकी कोणते राज्य त्यांच्याशी संबंधित आहेत? कोणते राज्य संबंधित आहे? स्वातंत्र्य विकास मंडळ स्थापन करण्याची जबाबदारी कोणाची असते? राज्यपालाची. या ठिकाणी दुसरा प्रश्नसुद्धा तयार होते. स्वातंत्र्य विकास मंडळे स्थापन करण्याची जबाबदारी कोणाची असते? तर राज्यपालाची असते. खालीलपैकी कोणते राज्य त्या म्हणजे याच्याशी संबंधित आहेत असा हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अ ब क. महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक हे तीन राज्य याच्याशी संबंधित आहे, तामिळ तामिळनाडू नाही. त्यानंतरच्या प्रश्नाचा प्रश्न बघूया. जोड्या लावायच्या आहे आपल्याला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आपण सांगू तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तर के सी व्हियर हे यांनी अर्धसंघ म्हणजे संघ पद्धतीबद्दल म्हटलं आहे, त्यांनी अर्धसांघिक म्हटलेलं आहे. के सी व्हियरनी के सी व्हियरनी अर्धसांघिक म्हटलं आहे. मॉरी मॉरिस जॉन्सन म्हणतात सौदेबाजीचा संघराज्यवाद. त्यानंतर पॉल ॲपलबी हे काय म्हणतात तर अ अत्यंत सांघिक म्हटलं म्हणतात. तर ग्रॅनविल आस्टिन हे सहकारी संघवाद असे बोलतात. त्यामुळे त्यामुळे पर्याय चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत, भारतीय राज्यघटनेत कोणत्या गोष्टीचा उल्लेख नाही? हे या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा उल्लेख नाही असा हा प्रश्न आहे. तर मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली मंत्रिपरिषद, राज्य मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी, राज्यमंत्र्याचे राजीनामे, उपमुख्यमंत्र्याचे पद. तर काय समाविष्ट नाही आहे भारतीय राज्यघटनेमध्ये? या ठिकाणी चार जे स्टेटमेंट दिले आहे त्यापैकी काय समाविष्ट नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर योग्य उत्तर काय आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन, राज्यमंत्र्याचे राजी राजीनामे आणि उपमुख्यमंत्र्याचे पद हे समाविष्ट नाही आहे. त्यामुळे क आणि ड पर्याय तीन याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, स्थापना वर्षाच्या चढत्या क्रमाने खालील घटक राज्याची मांडणी करा. चढत्या क्रमाने स्थापना वर्ष हा प्रश्न नेहमी विचारला जात असते. तसं पी वाय क्यू व्यवस्थित जर सोडवले तर सात आठ प्रश्न तर आरामात सुटत असतात. तर स्थापना वर्ष, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सर्वात आधी ओडिसा, ओडिसा एक नंबरला, नागालँड दोन नंबरला. यांचं इसवी सन लक्षात घेऊन घ्यायचं की कोणत्या वर्षी कोणता राज्य तयार झाला, त्यामुळे मग तुम्हाला चढता क्रम लावता येणार आहे. ओडिसा सर्वात आधी, मग ना नागालँड, त्यानंतर हिमाचल प्रदेश आणि सर्वात शेवटी अरुणाचल प्रदेश. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतरचा प्रश्न, खालीपैकी कोणत्या राज्यांनी त्यांच्या राज्यात विधान परिषद बरखास्त केली? तर विधान परिषद कोणत्या राज्यांनी बरखास्त केली? या ठिकाणी तीन राज्य दिलेले आहेत. तर कोणत्या राज्यांनी विधान परिषद बरखास्त केली? विधान परिषद होती या राज्यामध्ये, तर पश्चिम बंगाल, पंजाब, तामिळनाडू या तिन्ही राज्यामध्ये विधान परिषद आधी अस असतात अस्तित्वात होती, ते त्यांनी बरखास्त केली. त्यामुळे वरील पैकी सर्व हे उत्तर आयोगाने दिलेले आहे. पश्चिम बंगाल, पंजाब आणि तामिळनाडू या तिन्ही राज्यामध्ये विधान परिषद बरखास्त केलेली आहे. योग्य उत्तर चार आहे. त्यानंतरचा प्रश्न उद्देशपत्रिकाबाबत आहे. योग्य कथने आपल्याला या ठिकाणी ओळखायचे आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर दिलेलं आहे आयोगाने पर्याय क्रमांक दोन, ब आणि क योग्य उत्तर आहे. तर ते विधान आपण वाचून घेऊया उद्देशपत्रिकेबाबत, ब आणि क.
ब आणि क योग्य उत्तर आहे. तर केशवानंद भारती प्रकरण एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका संविधानाचा भाग असल्याचे म्हटलं आहे आणि L I C of India प्रकरण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने उद्देशपत्रिका ही संविधानाचा अविभाज्य भाग असल्याचे म्हटले. तर आयोगाने याचं योग्य उत्तर दिलेलं आहे पर्याय दोन ब आणि क हे बरोबर आहे, त्यामुळे हे वाचून घ्यायचं. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. सर्वोच्च न्यायालयाच्या तदर तदर्भ न्याय न्यायाधीशाबाबत योग्य कथन ओळखा. तर यामध्ये योग्य कथन कोणतं आहे? तर ब योग्य कथन आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या बैठकीला उपस्थित असताना न्यायाधीशांना सर्वोच्च न्यायालयाचे सर्व अधिकार क्षेत्र, अधिकार आणि विशेष अधिकाराचा उपयोग घेता येतो. त्यामुळे पर्याय दोन ब हे योग्य, फक्त ब विधान या ठिकाणी बरोबर आहे, कथन योग्य विचारलं. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय भारतीय राज्यघटनेचे कोणते अनुच्छेद राज्याच्या सार्वजनिक सेवामध्ये न्यायपालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते? तर या ठिकाणी कोणती अनुच्छेद आहे? तर ते अनुच्छेद पन्नास, अनुच्छेद पन्नास आहे जे राज्याच्या सार्वजनिक सेवामध्ये न्यायपालिकांना पालिकेला कार्यकारी मंडळापासून वेगळे करण्यासाठी पावले उचलण्याचे निर्देश देते. अनुच्छेद पन्नास उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर म्हणजे त्यानंतरचे जे प्रश्न आहेत ते इतिहासावर आहेत. तर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जर या व्हिडिओचा उपयोग होत असेल तर चॅनलला म्हणजे व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा, त्यामुळे कसं व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत असते. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.